मानवाच्या अंगी असलेल्या षड्रिपूंपैकी एक असलेल्या लोभामुळे अनेक अनर्थ घडतात. लोभ मनुष्याला कोणत्या थराला घेऊन जातो याचा प्रत्यय देणारी एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. पैशांच्या हव्यासापोटी जन्मदात्या आईवडिलांनीच आपल्या चाळीस दिवसांच्या पोटच्या गोळ्याला अवघ्या साडेतीन लाख रुपयांमध्ये विकल्याचा प्रकार समोर आलाय. आपल्या काळजाच्या तुकड्याला आई-वडील जीवापाड जपतात. मात्र या चिमुकलीला पैशांच्या लोभापायी दुसऱ्या हाती सोपवताना या आई-वडिलांचे काळीज हेलावले देखील नाही. याच लोभाने त्यांच्या दुष्कृत्याची पोलखोल केली. मध्यस्थांना जास्त पैसे मिळाल्याचा त्यांना संशय आला. त्यातून मध्यस्थांशी वाद झाला. रागाच्या भरात मध्यस्थांविरुद्ध तक्रार देण्यासाठी दोघांनी पोलीस ठाणे गाठले. मात्र पोलिसांनी केलेल्या चौकशीत जन्मदात्या आई-वडिलांचे बिंग फुटले. त्यांचा काळा कारनामा समोर येताच पोलिसांनी गांभीर्याने तपास करीत आई-वडील, मध्यस्थ तसेच बालिकेला विकत घेणाऱ्या महिलेसह सहा जणांना अटक केली. याबाबत येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार बालिकेची आई मिनल ओंकार सपकाळ, वडील ओंकार औदुंबर सपकाळ, एजंट साहिल अफजल बागवान, रेश्मा शंकर पानसरे, सचिन रामा अवताडे आणि बालिकेला विकत घेणारी महिला दीपाली विकास फटांगरे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालिकेची आई मिनल तिच्या पहिल्या पतीपासून विभक्त झालेली असून ती वेगळी राहते. पहिल्या पतीपासून तिला पाच वर्षांचा एक मुलगा आहे. सध्या ती ओंकार सपकाळसोबत राहते. ती वेगवेगळ्या ठिकाणी घरकाम करते. तर ओंकार सपकाळ हा एका टूर मॅनेजमेंट कंपनीमध्ये कामाला आहे. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मिनल आणि ओंकार यांना एक मुलगी झाली. ससून रुग्णालयात मिनलची प्रसूती झाली. ओंकार आणि त्याचा मित्र साहिल बागवान यांनी या नवजात बालिकेला विकण्याचं ठरवलं. त्यानंतर साहिलने ओंकारला एजंट रेश्मा पानसरेबद्दल सांगितलं. रेश्मा ही शहरातल्या विविध रुग्णालयांमध्ये जाते, तिथे मूलबाळ नसलेल्या महिलांशी संपर्क वाढवते आणि त्यांना मूल विकते हे साहिलला माहीत होतं. त्यानंतर मिनल, ओंकार आणि साहिल यांनी रेश्माशी संपर्क साधला आणि तिच्या माध्यमातून बालिकेची विक्री करण्याचं त्यांनी ठरवलं. रेश्माने या तिघांची दीपाली फटांगरेशी ओळख करून दिली. दीपाली ही संगम दीपाली ही संगमनेर येथे राहते. तिला मूलबाळ नव्हतं. दोन जुलै रोजी साहिल मिनलच्या राहत्या घरी गेला. त्याने बालिकेला ताब्यात घेतलं. तिथून तो रेश्माच्या येरवड्यामधील शास्त्रीनगर येथील घरी गेला आणि बालिकेला तिच्या ताब्यात दिलं. त्यानंतर दीपाली रेश्माच्या घरी आली. तिने रेश्माला रोख आणि ऑनलाईन स्वरूपात साडेतीन लाख रुपये दिले. त्यानंतर बालिकेला घेऊन ती संगमनेरला निघून गेली. केवळ चाळीसाव्या दिवशी ती निष्पाप बालिका आपल्या आईपासून तुटली आणि विकली गेली. पोटच्या मुलीची विक्री केल्यानंतर मध्यस्थांनी सपकाळ दाम्पत्याला दोनच लाख रुपये दिले. साहिल याला एक लाख तर रेश्मा आणि तिचा पती सचिन याला पन्नास हजार रुपये मिळाले. मात्र मध्यस्थांना दीपालीने जास्त पैसे दिले असल्याचा संशय बालिकेची आई मिनलला आला. त्याच्यातून तिचे रेश्माशी भांडण झाले आणि त्या वादातून मिनल तिच्याविरुद्ध तक्रार देण्यासाठी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गेली. तिथे आमची मुलगी पळवून नेली असं तिने पोलिसांना सांगितलं.
त्यांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी मध्यस्थ आणि मुलगी विकत घेणारी दीपाली फटांगरे यांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी आपला खाक्या दाखवत त्यांच्याकडे चौकशी केली. त्यानंतर आईवडिलांनीच मध्यस्थांमार्फत केवळ चाळीस दिवसांच्या बालिकेची फटांगरे हिला विक्री केल्याचं उघडकीस आलं. येरवडा पोलिसांनी दीपालीकडून या नवजात बालिकेला ताब्यात घेतलं आहे. त्यानंतर कायदेशीर दत्तक विधान प्रक्रिया पार न पाडता साडेतीन लाख रुपयांत सपकाळ दाम्पत्याने एजंटच्या माध्यमातून बालिकेची विक्री केल्याबद्दल बाल न्याय अधिनियमासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर पोलिसांनी सपकाळ यांच्यासह सहा जणांना अटक केली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Civic Mirror.